हे बघा तिथे ते लोक म्हणजे पाणी बॉटल, जेवण आणि बाकी इतर काय स्नॅक्स आहेत ते घेऊन जातात त्यांना. म्हणजे जसं एक किंवा दोन काही म्हणा, पण तिथे कुठे महत्त्वाची भूमिका काय आहे की ते एवढे वाटतात आहे. चांगली गोष्ट आहे की कुठल्या धर्माचा प्रचार करत नाही आहे की बाबा तो एक्स वाय झेड आहे म्हणून तो देतोय, तो देतोय बघा. आणि तो देतोय पण एवढं आहे की <laughs> खाली करा म्हणजे घेऊन जावं चला, असं बघत नाही आहे की खरंच प्रत्येकजण दोन घेतोय तर ते दोन आहेत का. आणि लोकं पण असे आहेत की काही जण लिटरली इथे बघा एक एकच घेऊन जातात. एकच माणूस कोणतरी मी बघितलं, दोन होते त्याच्या हातामध्ये. चांगली गोष्ट आहे. मी थायलंडमध्ये सुद्धा बघितलं, म्हणजे देणारा देतोय पण त्याचा सोंग करत नाहीये की मीच देतो, मी अमुक विशिष्ट आहे म्हणून. ती एक चांगली गोष्ट आहे. ते आले, <laughs> त्यांनी दिला नाही आणि ते निघून सुद्धा गेले. हा प्लस कुठलंही रेकॉर्डिंग नाही की असे तुम्ही भरपूर रील्स बघितलाच ना किंवा व्हिडिओ यूट्यूबवरती की जे स्वतःचे ॲडव्हर्टाईज करतात किंवा त्यांचा कोणतरी ॲडव्हर्टाईज करतोय, पण तोंड दाखवतोय प्रॉपर. इथे तसला प्रकार काहीच नाही आहे ना कुठला पॉलिटिकल की बाबा फलानाच पार्टी देते अमुक रुपयामध्ये तेवढ्याच रुपयामध्ये, तसं पण नाही आहे. बेस्ट आहे हे. थायलंडला सुद्धा बँकॉक सिटीमध्ये मी बघितलेलं. पण आता कसं आहे, प्रत्येक वेळी कुठे कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही ना. बाकी आपली इंडियन रिक्षा ही बघा कशी आहे, पॅसेंजर पुढे बसेल आणि चालवणारा पाठीमागे. तीन डॉलर घेतात तुम्हाला सिटी टूर करण्यासाठी पूर्ण. कंबोडियन क्वीन. <laughs> जस्ट मी आलो आहे कपडे कलेक्टिंगला. नो गुड मॉर्निंग. हे बघा, हा हे हॉस्टेल होतं जिथे गेली मागचा एक महिना मी राहिलो. हा कॅफेटेरिया आहे आणि इथे एक गेम खेळतात, बॉल वगैरे टाकायचं, टॉयलेट बाथरूम आहे. सेकंड फ्लोअरला होतो मी. कॅपिटलवरून बस पकडले व्हिएतनामला जाण्यासाठी, हो ची मिन सिटी. पासपोर्ट घेतले, तिकीट पडलं आहे अठ्ठावीस डॉलर. येस.